निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
पोलीस होण्याचं स्वप्न उराशी बाळगून तरुण दिवसरात्र सराव करतात. सोलापूर, बीडसह राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात तरुण पोलीस भरतीची तयारी करतो. बीडमध्ये एसटी बसच्या अपघातात 3 तरुणांचा जागीच मृत्यू झालाय. सकाळी पोलीस भरतीचा सराव करत असताना भरधाव एसटी बसने चिरडले. पोलीस भरतीचा सराव करणाऱ्या 5 तरुणांना भरधाव वेगातील एसटी बसने चिरडले. या अपघातामध्ये 3 तरुणांचा जागीच मृत्यू झाला असून दोघांचा जीव वाचलाय. जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. बीडच्या घोडका राजुरी फाट्यावरील आज सकाळी 6:30च्या सुमारास हा भीषण अपघात झालाय. या अपघातामुळे घोडका राजुरी गावावर शोककळा पसरली आहे. पोलीस होण्याचं स्वप्न या तरुणांचं भंगलेलं आहे. पोलीस होण्याचं स्वप्न उराशी बाळगून तरुण पहाटे धावण्याचा सराव करतात. सकाळी रस्त्याच्या बाजूने तरुण धावत सराव करतात. दररोज ज्या रस्त्यावर धावतात त्याच रस्त्यावर त्यांचा जीव गेलाय. एसटी बसनं रस्त्यावर धावणाऱ्या 5 जणांना उडवलं आहे. त्यामधील 3 जणांचा जागीच मृत्यू झालाय. नशीब बलवत्तर म्हणून 2 जण वाचले. या अपघातानंतर घोडका राजुरी गावावर शोककळा पसरली आहे. बीडच्या घोडका राजुरी फाट्यावर 5 मुलांचा एसटी बसने चिरडल्याची माहिती मिळताच घटनास्थळावर एकच गर्दी झाली. गावातील लोकांनी गर्दी पाहायला मिळाली. संतप्त गावकऱ्यांनी एसटी अडवली, दगडफेक केली, तोडफोड केली. त्यामध्ये एसटीच्या काचा फुटल्या. गावकऱ्यांनी चालकाला ताब्यात घेतले. अपघाताची माहिती पोलिसांना देण्यात आलेली आहे. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तपास सुरू आहे. RK news प्रतिनिधी, बीड.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.